नमस्कार मंडळी.
आज आहे भोपळ्याची भाजी, कशी करायची पहा.
आई तुम्हाला सांगेलच कशी करायची, मोठ्याने बोलायला लागेल त्याला.
भोपळा तोडून आणायचा, तो चिरायचा, तो धुवायचा, त्याला मीठ मिरचीचा, लसणाची जिऱ्याची फोडणी द्यायची, तेलामध्ये ती परतायची, मग तो शिजायला टाकायचा आणि मग त्याची वाफ दाबायची. तो शिजल्यावर तो हाताने दाबून पाहायचा.
हे बघा, अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे, कारण की तो जास्त लवकर शिजला पाहिजे. आणि घाण पण काढायची आपल्याला अशा पद्धतीने, भोपळ्याचे असेल ते डेटवरचे काही ठिकाणी अळे राहते ते.
मग आता तो धुवायचा, तो शिजायला टाकायचा, लसणाची, जिऱ्याची, हळदीची, मिठाची, मिरचीची फोडणी द्यायची. आता काय सांगू?
इथे बघू शकतात, कढईमध्ये लसूण आता बारीक करताय आणि इकडं भाजीसाठी शेंगदाणे फोडायचं काम चालू आहे, शेंगा. आणि इकडं भोपळ्याची भाजी होणार आहे आज, एकदम चांगली होणार आहे. बघू शकतात, खालून चुलीवरती खालून जाळ चालू आहे. आणि आता दोन वेगळं तेल टाकायचं बघा भाजीमध्ये. त्याच्यानंतर जिरे थोडे पद्धतीने घ्यायचे आपल्या अंदाजानुसार, एक चमच्याच्या मापात. त्याच्यानंतर मस्तपैकी हलवून घ्या थोडं. कढीपत्ता आणि जिरे संगच टाकायचे त्याच्यामध्ये. आता हे बघा, व्यवस्थित आता भोपळा चिरलेला आहे आणि तो आता पाण्यामध्ये धुवून घ्यायचा आहे. हंड्यातून पाणी घ्या आणि व्यवस्थित मस्तपैकी. आणि इकडं टाकायचं आपल्याला कढीपत्ता आणि जिरे टाकलेले आहे. व्यवस्थितपणे मस्त धुवून घ्या, कारण की त्याच्यातली काही घाण असते ना बाहेरचं, ती निघली पाहिजे. फोडणीचा आवाज येतच असेल तुम्हाला मस्तपैकी. एकदम चुलीवरती आणि गावरान भाजी होणार आहे मस्तपैकी पौष्टिक. आणि इकडं मिक्सरमध्ये मिरची आणि शेंगदाणे बघा दळून आणायचे आता. आणि जाळ पण पहा. व्यवस्थितपणे तो आता हलवून घ्यायचा आहे भोपळ्याची भाजी. हे बघा, आणि तिची आता आपल्याला थोडी वाफ पण दाबायची असेल.
हे बघा, अनुभवानुसार मीठ टाकीत जा त्याच्यात, नाही तर एकुट्याचे खारट व्हायची. घरातील मेंबर तुम्हाला बोलू शकतात. आणि ते आता मस्तपैकी थोडे वेळ शिजून द्यायचे. हे बघा, व्यवस्थितपणे आता ते हलवून द्यायचे. आपण जिरे काय टाकेल होतं, अजून लसूण आणि कढीपत्ता आणि तेल टाकले, ते व्यवस्थितपणे हलवून द्या आणि त्याची वाफ दाबायची आपल्याला प्लेट ठेवून. आणि थोडंसं पाणी पण टाका, कारण की ते शिजलं पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने. याच्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिरच्या खुडून घ्यायच्या आहे आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि शेंगदाणे पण टाकायचे. आणि इकडे चुलीवरती आपली भाजी भोपळ्याची शिजू राहिलेली आहे.
आणि कुठून नाही झाली.
आपली भाजी भोपळ्याची खूपच गरम झालेली आहे आणि जाळ पण खालून जोरदार लावलाय. शिजलाय का नाही ते आई बघताय. आणि इकडे आता आपण दळून आणलेलं आहे मिक्सरमधून मिरच्या, शेंगदाणे आणि ते व्यवस्थितपणे याच्यामध्ये आहे. आणि आता ते कालून टाकायचे. 5-6 माणसांचं कालवण मस्तपैकी होतं याने. बघू शकतात अशा पद्धतीने शिजले का नाही ते तुम्ही आता तुमच्या घरच्या पळीने पण बघतात. एक कढईच्या एका बाजूला फोड घ्यायची, एक एक 2-3 चेकिंग करायच्या शिजले की नाही, त्याच्यावरून अंदाज कळतो आपल्याला. आणि हे बघा, ही मिरची आपण मिक्सरमधून दळून आणलेली आहे. चुलीवरचं हे चांगलं गावरान तडका आहे. हे बघा, अशा पद्धतीने पाणी टाकून घ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये, व्यवस्थितपणे हलवून घ्या. पुन्हा मग ते आपल्याला भाजीमध्ये टाकायचंय. हे बघा, ही भाजी जास्त घट होण्याची शक्यता आहे, कारण की शेंगदाणे जास्त झाले असल्यामुळे. आणि आता या भाजीला जो खालून जोरदार जाळ चालू आहे चुलीवरती. हे बघा, चांगली स्वादिष्ट भाजी होणार आहे. बघा, पाहतच राहा तुम्ही आता. व्यवस्थितपणे शेंगदाणे आणि मिरची ते मिक्सरमधून करून आणलेली ते आपल्याला टाकून ते व्यवस्थितपणे भाजी हलवून घ्यायची. बघा अशा पद्धतीने. आणि भाजी एकदम चांगली स्वादिष्ट होती. दिसताना चांगली दिसते बघा, एकदम शुद्ध.
ही 7-8 माणसाला एकदम पोटभर भाजी होऊ शकते घरातील. अशा पद्धतीने वास घेऊ शकता तुम्ही. आणि ती स्वादिष्ट झाली की नाही, चिकाट आहे का अळणी का खरट आहे, त्याच्यावरून वासावरून आपल्याला समजते. बघा, थोडी चिकाट असल्यामुळे मीठ टाकण्यात आलेलं आहे भाजीमध्ये. आणि भाजी व्यवस्थित आता जास्त उकळे व्यवस्थित गरम होऊन द्यायची, त्याच्यानंतर खाली घ्यायची, मग ती आपल्याला गरम बाजरीच्या भाकरी संग खायची. बघू शकतात अशा पद्धतीने आपल्याला चुलीवरती 5-6 म्हणजे 8-10 मिनटं चालू ठेवायची चूल, म्हणजे व्यवस्थित शिजून द्यायची भाजी. त्याच्यानंतर फायनली आपली अशी भाजी झालेली आहे, बघू शकतात. तरी पण आहे अशी. आणि असं भोपळ्याची भाजी एकदम मस्त. तुम्ही पण अशी घरी बनवू शकतात. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तवर जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद.